कोकणातल्या आताच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शिरोड्यामध्ये 1930 मध्ये मिठाचा सत्याग्रह झाला. महात्मा गांधींनी त्यावेळी मिठाच्या सत्याग्रहाचा आदेश दिला आणि तेव्हा शिरोड्यातील मंदिरामध्ये एकत्र जमून लोकांनी मिठाचा सत्याग्रह केला. तिथं असलेलं वडाचं जुनं झाड या सत्याग्रहाची साक्ष देत आहे. समुद्रकिनारी एका टोकाला असलेल्या या गावात स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी कशी पडली, चला बघूयात तो इतिहास.
प्रत्यक्षात मिठाचा सत्याग्रह ज्या वेळेला गांधींनी करायचं ठरवलं तेव्हा गांधी काय शोधत होते, तर सगळ्या गरीबातल्या गरीब माणसाला कुठली गोष्ट महत्त्वाची वाटते की जी त्यांच्या जीवनाशी जोडलेली असायला पाहिजे. तर आपण म्हणतो मिठाशिवाय काय स्वयंपाक होत नाही, त्यामुळे मिठाशी ते जोडले गेलेले होते लोक. आणि मिठावरती जेव्हा सरकारने कर आकारला आणि मीठ स्वतः तुम्ही तयार करायचं नाही याच्यावरती बंदी आणली, त्याच्यावरती आपण आंदोलन केलं तरी लोकांशी जोडलं जाईल, हे गांधींनी नेमकं हेरलं. या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्यक्ष साने गुरुजीही आलेले होते, परंतु तिकडच्या लोकांनी, अहमदनगरच्या लोकांनी आग्रह धरला की आम्हाला गुरुजी पाहिजेत, म्हणून वरच्या आदेशावरनं गुरुजी तिकडे गेले. शिरोडा या ठिकाणी हे जे मिठाचं आंदोलन आपल्याकडे झालेलं आहे त्यामुळे आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या संपूर्ण स्वातंत्र्य संग्रामातल्या आंदोलनातला एक मोठा टप्पा या ठिकाणी गाठला गेला, ज्या ठिकाणी आप्पासाहेब पटवर्धनांच्या नेतृत्वाखाली लोकांनी लाठ्या झेलल्या, रक्त हे केला आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक आपल्या ह्या आंदोलनामध्ये आली. नाहीतर पूर्वी आपल्याकडे ह्याबद्दल औदासिन्यच होतं, म्हणजे लोकांना गांधीही आपले वाटत नव्हते, काँग्रेस ही आपल्याला वाटत नव्हतं आणि सरकारशी भांडण कशाला घ्या अशा प्रकारची वृत्ती लोकांमध्ये होती. अशी मोठी आंदोलनं गांधींनी केलेली दिसतात. मध्ये छोटी छोटी आंदोलनं झालीत, परंतु टप्पे म्हणायचे झाले तर स्वातंत्र्य संग्रामामध्ये हे महत्त्वाचा टप्पा आहे. म्हणून हे एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये झाला आहे आणि तो शिरोडाला झालेला आहे. आजही तिथं काही मिठागरं आहेत. शिरोडाला निवडण्याचं एक 2-3 महत्त्वाची कारणं असायला पाहिजेत. एक तर शिरोडा हे बॉर्डरवरचं आहे, म्हणजे ब्रिटिश बॉर्डरवरचं ते शेवटचं असणार, त्याच्या पुढे पोर्तुगीजांची बॉर्डर सुरू होते, त्यामुळे ती टोक होतं की जिथनं पुढे पोर्तुगीजांची हद्द सुरू होते. हा एक भाग. मिठागरं तिथं असली पाहिजेत ही महत्त्वाची गोष्ट, कारण मीठ निर्माण होण्यासाठी. आणि तिसरं म्हणजे असे त्यांनी निवडक सेंटर्स सगळीकडे निवडलेली होती की कुठं कुठं होऊ शकेल. त्यातलं हे एक महत्त्वाचं सेंटर हिथलं असणार, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये. आणि सर्वात मला महत्त्वाचं वाटतं की त्यांना जो आप्पासाहेब पटवर्धनाबद्दल विश्वास असणार तो इतिहास लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला काहीतरी करावं लागेल. आज जर बघायला गेलं तर आज ही परिस्थिती आहे की तर मिठाच्या सत्याग्रहाचा वेगळा इतिहास कोणी लिहिलेला दिसत नाही, किंवा त्याच्या स्वरूपाचं त्याच्या कुठं कुठं काय काय घडलं आणि हिथं काय घडलं आपल्याकडे, त्याला कोणी कोणी भाग घेतला, किती लोकांना हे झालं असेल.
आता जितकी ती पुढची पिढी, आधीची पिढी जायला लागेल तितक्या तसे पुरावेही कमी व्हायला लागतील. पण हा कोणीतरी इतर गोळा केला हा सगळा इतिहास आणि लोकांसमोर तो मांडला, त्या पद्धतीने लोकांना त्याच्यातनं इन्स्पिरेशन वाटायला पाहिजे. नाहीतर मग काय होतं की नाहीतर ते केवळ त्याचे पुतळे आणि हे उभं राहून तिथं काय होणार नाही. हे लोकांना तिथं काय आहे, कशासाठी बाबा मिठाच्या सत्याग्रहाचं इम्पॉर्टन्स काय, कशासाठी हे केलं, लोकांनी काय सोसलं, हे जर लोकांपर्यंत ते पोचू शकलं त्याचं मोल, तर त्याचा खूप चांगला हे होऊ शकेल.